म्हणजे भुर्जी करते अंड्याची. तुम्हाला वाटत असेल सॉरी बहीण भावांना रडते का काय, पण रडत नाही बहीण भावांना मी. हो का, कांदा कापते ना, खूप विचित्र आग व्हायला लागले. आहे बहीण भावांनो, काय चाललंय? सध्या बरं वाटतंय मला, थोडंफार जरा बरं आहे, कारण की सर्दी तर आहे, डोकं दुखतंय खूप, पण नॉर्मली जरा बरं आहे कालपेक्षा. जरा चक्कर वगैरे रात्री आली होती, पण आज दिवसभरमध्ये सकाळपासूनमध्ये काय स चक्कर वगैरे आली नाही, म्हणून सकाळी नाश्ता वगैरे काहीच केलं नाही. मुलांना पण शाळेत पाठवलेलं नाही आहे, का तर रात्री सर्दी डोकं आणि चक्कर येत होती म्हणून नाही पाठवलं. जरा सकाळी गोळ्या वगैरे घेतल्या, जरा जरा बरं वाटतंय. म्हणलं थोडं स्वयंपाक करा आता, कारण की ह्याचे प प माझा नवरा पण येईल म्हणजे जेवण वगैरे करायला, आणि मुलं पण जेवण करतील. बरं नसल्यामुळे त्यांना व्यवस्थित जेवण वगैरे काय टाईमवर नाहीच आहे ना. बघू आता करते. आता काय केलंय, कांदा कापते, दिसत नाही. अंडे आणलेले आहेत चार. आता नवरात्र बसणार, नवरात्रमध्ये काय अंडे वगैरे काय कसलं काय खाता येत नाही, तर आता अंडा आणते. अंडा आणले. सध्या हा पाठ खूप दुखते, पाठीने खूप त्रास व्हायला लागला, पाठच दुखायला लागला. काय चाललंय मग तुमचं अजून? झालं का जेवण वगैरे? हा का, अंडे आणलेले आहेत चार, सहा अंडी आहेत. अंड्याची भाजी करते, कारण की म्हणजे भुर्जी करते अंड्याची. तुम्हाला वाटत असेल सॉरी बहीण भावांना रडते का काय, पण रडत नाही बहीण भावांना मी. हो का, कांदा कापते ना, खूप विचित्र आग व्हायला लागले. आग होते खूप डोळ्याची कांद्यामुळं. आता मला कसं आहे बहीण भावांना, सर्दी आहे ना, तर ते सर्दी असल्यामुळं सर्दी असल्यामुळं बहीण भावांनो लगेच मला ड- आ- म्हणजे ड- त्रास होतो, लगेच कॅच करतं असं. सर्दीमुळं जास्त त्रास, जास्तच त्रास होतो असं होतंय. उशीर व्हायला लागलाय, खूप उशीर व्हायला लागलाय. हो का, इथं कणिक मळून ठेवलेलं आहे. काय आपलं कणिक मळलंय. उद्या पाणी येणार नाही म्हणून सगळं पाणी वगैरे भरून, उद्या म्हणतात उद्या पाणी येणार नाही, गुरुवार असल्यामुळे पाणी येत नाही. मग आता उद्या काय माहिती, पण मी सगळं स्वच्छ वगैरे भरून इथे ठेवलेलं आहे. आणि पाऊस असल्यामुळे इथं मला ब्लँकेट वगैरे काहीच धुता ये नाही ना, का तर वाळ टाकायला जागा नाही, शेवटी डायरेक्ट स्लॅबवर जावं लागतं टेरेसवर, आणि मग प्रॉब्लेम होतो खूप, म्हणून ते धुवायची इच्छा नाही. धुतलं तर कसं एकदम स्वच्छ म्हणजे कडक वाळलं तर काय वाटत नाही, तर मग ते हे होतं बहीण भावांनो, धुवून एकदम कोमट वास आल्यासारखं होतं, असं होतं. मग तुमचं काय चाललंय बहीण भावांनो, कमेंट करा प्लीज. झाला आता कांदा वगैरे कापलेला आहे, पटकन करते आपलं, विचित्र त्रास होतो याला. तर काल माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं, छान कमेंट केले. मला एक जण म्हटलं की मी बरी नाही बघा, एक व्हिडिओ पोस्ट केली होती मी, त्याच्यामध्ये मला कमेंट आलेली आहे की माझ्याकडे चांगलं प्रोडक्ट आहे की नाही का, म्हणजे माझी तब्येत वगैरे खराब असते ना, पुण्यामध्येच आहे तर म्हणून तर पण मी काही रिप्लाय करू शकले नाही, का तर माझी ट्रीटमेंट दुसरीकडे चालू आहे ना, म्हणून मग तिथली ट्रीटमेंट संपल्याशिवाय म्हणजे तिथं कुठं एकदम व्यवस्थित कोर्स पूर्ण केल्याशिवाय दुसरीकडं नको वाटतं. तिथं एकदा इथं पूर्ण कंप्लीट केलं मग बघू. मला गोळ्या वगैरे पण आहेत ना थायरॉईडच्या चालू, पन्नासची पन्नास नंबरची गोळी आहे मला थायरॉईडची बहीण भावांनो. आता मी दाखवली असती पण तिकडल्या रूममध्ये मी स्वयंपाक करते, उशीर झाला, मी नक्की दाखवेन तुम्हाला. तर असं आहे. तर हा बहीण भावांनो, पाणी वगैरे तर सगळं भरून ठेवलेलं आहे, म्हणजे इथं पाणी वगैरे पीठ वगैरे भरून ठेवले. मग काय चाललंय अजून सांगा, कमेंट करा. तर बहीण भावांनो तुम्ही सपोर्ट केला, छान छान कमेंट केल्या, आणि माझी व्ह्यू प जी व्हिडिओ मी पहिले टाकली होती मुलीची, की माझं पाच नऊ महिन्याचं बाळ पाच दिवस पोटामध्ये मेलो होतं. ती व्हिडिओ खूप व्हायरल झालेली आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं की इतकी व्हिडिओ ती वाय व्हायरल होईल आणि इतके लोक माझे कम कमेंटला सपोर्ट कर म्हणजे बघतील म्हणून विश्वास नव्हता. पण खरंच की मला माझी व्हिडिओ इतकं व्हायरल झाली, पोस्ट म्हणजे पोस्ट केल्यावर खूप व्हायरल झाली आणि सपोर्ट भेटला, त्याबद्दल बहीण भावांनो तुमचं मनापासून धन्यवाद. खूप छान प्रतिसाद भेटला मला, खूप छान वाटलं. सबस्क्राईब पण वाढले माझे तुमच्यामुळं बहीण भावांनो. तर असंच तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. आणि काय म्हणजे कोणत्या गोष्टीत काय चुकलं वगैरे, काय कमी जास्त पडलं तर तुम्ही मला सांगा बहीण भावांनो. मी तर जर राग मानणार नाही. तुम्ही मला छान कमेंट केले, समजवलं तुमच्या बहिणीला, तर मी त्याच्यावर समजून घेईल आणि तसंच ब म्हणजे नाही का ब ह्याचा प्रयत्न करेन, व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तुम्ही तुमची छोटी बहीण म्हणून मला सांगा, व्यवस्थित कमेंट करा, लाईक करत जा, व्हिडिओ माझे बघत जा, सपोर्ट करत जा. मी पण तुमचे आभारी आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघता, पोस्ट केल्यानंतर लगेच लाईक वगैरे करता, छान वाटतं. असंच सपोर्ट केलं ना बहीण भावांनो तर मला पण वाटतं की कोणतरी आहे सोबत आणि एकदम छान वाटतं बहीण भावांनो मला. तर असंच सपोर्ट वगैरे करत राहा, छान वाटतं एकदम. चला मग करते स्वयंपाक. मुलं माझ्या तिथं बसले टी व्ही बघत, त्यांना कमी म्हणून शाळेमध्ये नाही घेऊन गेलेली आहे मी शाळेमध्ये त्यांना. पिलू हाय कर सोन्या, पिलू हाय कर. हा थांब, ते त्यांच्या ह्याच्यामध्ये ते एकदा टी व्ही लागली लावली का तर लहान बहीण भावांनो ते म्हणजे एवढं त्यांना समज नाही आहे की बनवतात लहान मुलं पण व्हिडिओ असे नाही की नाही पण हो हा आले. चला बहीण भावांनो, मुलगा पण बोलवतोय, स्वयंपाक पण करायचा आहे. भेटू नंतर बहीण भावांनो, बाय. सपोर्ट करा.